1988 ते 1995 पर्यंत शासकीय तंत्रनिकेतन खामगावच्या माजी विद्यार्थी संघटनेचे माजी विद्यार्थिनींनी शासकीय तंत्रनिकेतन खामगाव कॅम्पसमधील स्थित माजी विद्यार्थी संघटनेच्या सभागृहात एकत्र आलेत आणि त्यांनी गेट टुगेदर कार्यक्रमाचे आयोजन केले. सर्वप्रथम संघटनचे उपाध्यक्ष प्राध्यापक मोहम्मद फारूक यांनी उपस्थित असलेल्या सर्व माजी विद्यार्थ्यांना गुलाबाचे फूल आणि मिठाई देऊन स्वागत केले. याप्रसंगी रामकृष्ण जावकार यांनी संघटनेद्वारा करण्यात आलेल्या कामाची परिपूर्ण माहिती दिली आणि संघटनेच्या सर्व सदस्यांना संघटनेच्या बळकटीसाठी आर्थिक मदत करण्याची विनंती सुद्धा केली. याप्रसंगी शासकीय तंत्रनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर समीर प्रभुणे आणि प्राध्यापक सोनी सर यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नागपूर, मुंबई, पुणे, अहिल्यानगर, संभाजीनगर, अकोला, भुसावळ, जळगाव, खानदेश, कराड आणि महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून माजी विद्यार्थी उपस्थित राहून मेळाव्याचा आनंद घेतला.